आता प्रतिक्रिया देणं म्हणजे थोडासा हो अंदाज घेतला मग प्रतिक्रिया देतो आता काय अंदाज घ्यायचा राहिला बर सर कशाचा अंदाज घ्यायचा राहायला नाही एवढच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा हो एक विचार आहे निवडणूक ठीक आहे इथली ओके पण त्यामुळे मी आज नाही मला वेळ द्या मुभा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण मी सांगतो मी आज जरा थोडस जाणवलं आमच्या डोळ्यात पाणी आलं तुमच्या शेजारी होत्या भावनिक पण दिसला तुमच्या डोळ्यात त्याचं नेमकं कारण लोक कशाकडे बघून मत देतात हेच करत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू न शिव्या द्यायच्या शिव्या देऊ भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट नीटक आपण मागतो झालं अशी केलं

फक्त एकच की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते कर मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कुन, कोणी पण दाखवा ती तो तीन महिन्यात राजीनामा देतो मी पहिले तीन महिने का मला पटत नाही जे पटत कोणी पण असेल नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी केले ना